शिरोळ तालुक्यातील शेडशाळा येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे साने गुरुजी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. खरा तो एक एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असं म्हणणाऱ्या साने गुरुजींच्या जीवनामध्ये अनेक संघर्षांचे प्रसंग आले, तरीही त्यांनी आपल्या आईच्या संस्काराच्या शिदोरीच्या आधारे सर्व संकटं पार केली. साऱ्या जगाला आईचं महात्म्य श्यामची आई या पुस्तकाद्वारे पटवून दिलं. आईचं प्रेम त्यांनी सदैव आपल्या आचरणातून दाखवून दिलं, असं मुख्याध्यापिका माणिक नागावे यांनी सांगितलं. साने गुरुजींच्या प्रमाणे विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचा सन्मान करा, त्यांना सुखी ठेवण्याचा प्रयत्न करा असं आवाहन केलं. साने गुरुजींच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापिका व सर्व शिक्षकांच्या हस्ते करण्यात आलं. सहाय्यक शिक्षक संतोष माने यांनी साने गुरुजींच्या जीवनातील शैक्षणिक व सामाजिक प्रसंग सांगून साने गुरुजींचं महत्त्व पटवून दिलं. त्याचप्रमाणे विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी श्रद्धा पाटील व अनुष्का शिरढोणे यांची भाषणं झाली. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रियाज जमादार यांनी केलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. शेडशाळा प्रतिनिधी, Marathi S News.